एका लोकशाही देशाच्या संसदेमध्ये कोणता तरी पक्ष आणि नेता आपल्या सत्ता आणि महत्त्वाकांक्षेच्या जोरावरती लोकशाहीची रचना आणि संविधान उद्ध्वस्त करू शकतो, याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे आणीबाणी. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या मध्यरात्री भारतामध्ये लागू झालेली आणीबाणी लोकशाही आणि संविधानासाठी एक मोठं आव्हान होतं. हुकुमशाही मार्गानं लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला गेला होता. एका लोकशाही देशामध्ये संसदेत कोणता तरी पक्ष आणि नेता आपल्या सत्ता आणि महत्त्वाकांक्षेच्या जोरावरती लोकशाहीची रचना आणि संविधान उद्ध्वस्त करू शकतो, याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे आणीबाणी. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या मध्यरात्री भारतात लागू झालेली आणीबाणी लोकशाही आणि संविधानासाठी एक मोठं आव्हान होतं. हुकुमशाही मार्गानं लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला गेला. इंदिरा गांधी यांनी आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षेसाठी देशभरामध्ये आंतरिक अस्वस्थता असल्याचं सांगत आणीबाणी लागू केली. त्यावेळी इंदिरा गांधी यांच्या सरकारच्या विरोधामध्ये देशभरामध्ये बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून प्रचंड नाराजी होती. सगळा विरोधी पक्ष सरकारविरोधात आंदोलन करत होता. अशातच न्यायालयाचा निर्णयही गांधी यांच्या विरोधात गेला आणि आता आपल्या हातून सत्ता निसटून जाते असं लक्षात आल्यावरती इंदिरा गांधी यांनी देशामध्ये आणीबाणी लागू केली. आणीबाणीच्या काळामध्ये संविधानामध्ये पाच वेळा बदल करण्यात आले. नागरिकांचे मूलभूत अधिकारही हिसकावले गेले. वैयक्तिक आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य काढून घेतलं गेलं. प्रसारमाध्यमांच्या स्वातंत्र्यावरही बंदी घालण्यात आली. लोकांना फक्त तीच बातमी मिळायची जे सरकार सांगत असे. यासोबतच आणीबाणीच्या विरोधामध्ये आवाज उठवणाऱ्या नेत्यांनाही अटक करण्यात आली. कार्यकर्ते, पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ यांनाही तुरुंगवास घडला. आणीबाणीच्या काळामध्ये बळजबरीनं करण्यात आलेल्या नसबंदीच्या भयावह आठवणी आजही सर्वांसाठी त्रासदायक आहेत. आणीबाणीची घोषणा होताच विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना अटक करून अज्ञात ठिकाणी ठेवण्यात आलं. मिसा या आंतरिक सुरक्षा विषयक कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. जयप्रकाश नारायण यांच्यासह मोरारजी देसाई, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, जॉर्ज फर्नांडिस अशा अनेक नेत्यांना तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. काँग्रेसच्या कार्यकारिणीतल्या सदस्य चंद्रशेखर यांनाही अटक झाली. अटक झालेल्या व्यक्तीला न्यायालयामध्ये हजर करण्याचा किंवा जामिनासाठी अर्ज करण्याचा अधिकारही मिळणार नाही असा कायदाही त्यावेळी करण्यात आला. आणीबाणीच्या सुरुवातीलाच संविधानातलं कलम चौदा, एकवीस आणि बावीस रद्द करण्यात आलं. त्यामुळे कायद्यापुढे समानता, जीवन आणि मालमत्तेचं संरक्षण आणि अटकेनंतर चोवीस तासामध्ये कोर्टामध्ये हजर करण्याचा मूलभूत अधिकारही रद्द करण्यात आला. त्यापाठोपाठ जानेवारी एकोणीसशे शहात्तरमध्ये सरकारनं कलम एकोणीसही रद्द करत अभिव्यक्ती स्वातंत्र्य, छपाई, संघटनेचं स्वातंत्र्य आणि सभा आयोजित करण्याचा अधिकारही हिरावून घेतला.
आणीबाणी लागू होताच वर्तमानपत्रांवरही सेन्सॉरशिप लादण्यात आली. सरकारने प्रसारमाध्यमांवरती नियंत्रण आणण्यासाठी नवा कायदा बनवून चारही प्रमुख वृत्तसंस्था P T I, U N I, Hindustan Samachar आणि समाचार भारती बंद करून एक नवी एजन्सी स्थापन केली. प्रसारमाध्यमांसाठी नवी आचारसंहिता जाहीर करण्यात आली. त्यामुळे अनेक संपादकांना सरकारविरोधी लिखाण केल्यामुळे अटकही झाली. अमृत नहाटा यांच्या किस्सा कुर्सी का या चित्रपटावरती बंदी आली. किशोर कुमार यांना काळ्या यादीमध्ये टाकण्यात आलं आणि आंधी या चित्रपटावरही बंदी आली. आणीबाणीच्या काळामध्ये पोलिसांचे अत्याचार आणि दडपशाही सामान्य गोष्ट बनली. पुरुष आणि महिला कैद्यांवरती अमानुष अत्याचार करण्यात आले. नागरिकांच्या हक्कांसाठी लढणारे वकील आणि न्यायाधीशांनाही सोडलं गेलं नाही. कुटुंब कल्याणाच्या नावाखाली शिक्षक आणि सरकारी कर्मचाऱ्यांना बळजबरीनं कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेला सामोरं जावं लागलं. पंचवीस जूनच्या मध्यरात्री लागू झालेली आणीबाणी एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत सुरूच राहिली. एकवीस महिन्यांचा हा काळ भारताच्या लोकशाहीच्या इतिहासातला हुकुमशाहीचा अनुभव देणारा एक भीषण काळ होता. सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यावरती मोठा परिणाम घडवणाऱ्या या काळाच्या जखमा अनेकांच्या मनात आजही ताज्या आहेत. आणीबाणी लागू करण्याचा हा निर्णय काँग्रेससाठी सुद्धा अत्यंत घातक ठरला. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचा मोठा पराभव झाला आणि मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये पहिल्यांदाच बिगर काँग्रेसी सरकार सत्तेत आलं. केंद्रीय.